मध्यरात्रीची वेळ आहे, हा गाडी चालवतोय, त्यावर त्याच्या बायकोची बॉडी ठेवलेली आहे आणि हा प्राणी तिची विल्हेवाट लावायला चाललेला आहे. म्हणजे किती राक्षसी मनोवृत्ती असेल याची. आणि ही घटना आपल्या पुण्यातली आहे. आज आपण बघणार आहोत babita hatyakand. तारीख आहे पाच मे दोन हजार पंचवीस, वार होता सोमवार आणि वेळ साधारण रात्रीच्या दीड दोनच्या वाजण्याची आहे. पुण्यामध्ये पोलीस रात्रीची गस्त घालत होतं आणि रात्रीचं पेट्रोलिंग वगैरे त्यांचं चालू होतं आणि साधारणपणे एक दीडच्या सुमारास भोमकर पुलाकडून एक व्यक्ती टू व्हीलरवरती आंबेगाव या ठिकाणच्या स्वामीनारायण मंदिराच्या दिशेनं जात होती किंवा येत होती. आता त्याच्यासोबत एक टू व्हीलर होती आणि त्याच्यावरती त्यानं एक गोणी ठेवलेली होती. आंबेगाव आणि भारती विद्यापीठ पोलीस हे त्यावेळेस गस्त घालत असताना त्यांनी हे बघितलं. त्यांची नजर त्या टू व्हीलरवरती आणि त्या व्यक्तीवरती पडली. त्यानंतर पोलिसांनी त्याला थांबवलं थांबवलं पण हा काय थांबत नव्हता. पोलिसांच्या मनामध्ये शंका आली, एवढ्या रात्रीचं त्या गोणीमध्ये तो काय घेऊन चाललाय. पोलिसांनी त्याला पुन्हा इशारा केला तरी तो काय थांबला नाही. त्यानंतर पोलीस पथकानं त्याचा पाठलाग केला आणि त्याला अडवलं, त्याला थांबवलं. पोलीस त्याच्या जवळ गेले. आता पोलिसांना बघितल्यानंतर हा जो प्राणी आहे तो प्रचंड घाबरलेला आहे, प्रचंड टेन्शन त्याला आलेलं आहे आणि पोलीस त्याला विचारपूस करतायत की गोणीत काय आहे. आता मात्र तर त्याची त तंतरली होती, त त प प तो करत होता, उडवाउडवीची उत्तरं द्यायला लागला होता. आणि शेवटी मग पोलिसांनी ती गोणी उघडली. आतमध्ये एक महिला बेशुद्ध किंवा मूर्छित अवस्थेमध्ये पडलेली होती. आता ही महिला जी आहे तर ती नक्की कोण आहे, काय आहे आणि तिला नक्की काय झाले, पोलिसांनी ज्यावेळेस तपासलं त्यावेळेस ती महिला मरण पावलेली होती. आणि आता एक तर ती या गाडीवरती होती, त्यात त्या म तिला पोत्यामध्ये टाकलेलं आणि तो माणूस गाडी चालवत होता. त्याच्यामुळे आता पोलिसांनी ज्यावेळेस आता हे सगळं समोर दिसतंय आणि मग त्याला विचारलं, तू कोण आहेस, तू कुठून आला, ही बॉडी कोणाची आहे, कुठं चाललेला होता आणि हे नक्की प्रकरण काय आहे. आता त्यावेळेस त्यानं परत आता त त प प त्याचं व्हायला लागलं होतं आणि त त तो उडवाउडीची उत्तरं द्यायला लागला होता आणि तो सांगत होता की त्याचा एक मित्र आहे, त्या मित्रानं बॉडी मागवलेली आहे आणि खेड शिवापूरजवळ नेऊन त्याला ती बॉडी द्यायची आहे. आता हा प्राणी काय डोक्यावर पडलेला आहे का, म्हणजे एका मित्रानं याला बॉडी मागवली आणि हा बॉडी घेऊन त्याला गाडीवरती घेऊन ती द्यायला चाललेला होता. म्हणजे हा काही सांगायला लागला होता आणि प्रचंड बावचळल्यासारखं बोलत होता आणि नंतर सांगत होता की नाही, ती त्याची बायको आहे आणि बायकोनं फाशी घेतलेली आहे. आता पोलिसांना ह्या गोष्टीमध्ये तर शंका आलेलीच होती आणि त्यांनी बॉडी ताब्यात घेतलेली आहे, ती प प पती जो आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे, टू व्हीलर ताब्यात घेतलेली आहे आणि कसून चौकशीला सुरुवात होते. त्यावेळेस त्या पतीचं नाव समोर येतं राकेश रामनायक निसार आणि त्या मयत महिलेचं नाव समोर येतं बबिता राकेश निसार. हे दोघंही एकमेकांचे पती पत्नी आहेत आणि बबिता यांचा मृत्यू मात्र नेमका कसा झाला हा प्रश्न होता. त्यानंतर आता पोलिसांनी बॉडी पोस्टमार्टमसाठी वगैरे पाठवलेली आहे आणि त्याला विचारलं, तू कुठं राहतोय, तुझं घर कोणतं आहे, काय आहे. आणि पोलीस त्यानं सांगितलं तो धायरीमध्ये राहतो. आणि मग धायरीतल्या घरी पोलीस पोहोचलेले आहेत. घरी पोहोचले त्यावेळेस त्या घरामध्ये फक्त त्याचा एक आठ वर्षाचा मुलगा झोपलेला होता. आता पोलिसांनी त्या मुलाकडे चौकशी केली आणि मुलानं मग पोलिसांना अत्यंत धक्कादायक अशी माहिती दिली होती की वडिलांनीच त्या आईला म्हणजे त्यांच्या पत्नीला मारून टाकलेलं आहे आणि त्या पत्नीचा मृत्यू जो आहे तो नैसर्गिक नव्हता किंवा तिनं आत्महत्या केलेली नव्हती, तर तिचा गळा दाबून तिला मारण्यात आलं हे समोर आलेलं होतं. आणि त्यानंतर पोलिसांनी त्यांचा खाक्या दाखवला आणि त्यानंतर त्या बाबानं हे सगळं कबूल केलेलं होतं. आता राकेश निसार हा त्याची बायको बबिता आणि त्यांचा आठ वर्षाचा मुलगा यांच्याबरोबर ती धायरी भागामध्ये राहत होता, गुन्ह्या गोविंदाने आनंदाने राहत होता. आणि हा राकेश जो आहे तो मजुरीचं काम करत होता. घरची परिस्थिती हालाकीचीच होती आणि बायकोसुद्धा पैशासाठी चार कामं करत होती. आता घरामध्ये राकेश जो आहे तो पैसे देत नव्हता आणि उलट बायकोनं कमवलेले जे पैसे आहेत त्या पैशावरच मौजमजा करत होता आणि पत्नीवरती म्हणजे त्या पैशासाठी जबरदस्ती वगैरे करत होता. आणि याच्यामध्ये मग नवरा बायकोमध्ये वाद, भांडणं, शिवीगाळ वगैरे चालू होती. आणि कौटुंबिक वादाला पती कंटाळला होता, पत्नी कंटाळलेली होती आणि यांचं वाद काय सम शमायचं नाव घेत नव्हते आणि खटके मात्र सतत उडत होते. पाच मे दोन हजार पंचवीसच्या रात्री पती जो आहे त्यानं म्हणजे पती, पत्नी आणि मुलगा यांनी रात्री जेवण केलं आणि ते झोपले होते. मात्र स्वयंपाक करण्यावरून पती पत्नीमध्ये भांडणं झालेली होती आणि हे सगळं त्या मुलानं पाहिलेलं, घरामध्येच आहे म्हटल्यावरती ते सगळं तो मुलगा पाहत होता. आणि पैशावरून किंवा स्वयंपाकावरून किंवा अन्य कोणत्या कारणावरून यांच्यामध्ये प्रचंड भांडण झालं आणि अखेर त्या पतीनं जो पत्नी ज्यावेळेस झोपली त्यावेळेस तिचा गळा आवळला आणि तिला ठार मारून टाकलेलं होतं. आणि हे सगळं त्या मुलानं, आठ वर्षाच्या मुलानं म्हणजे उघड्या डोळ्यांनी पाहिलं होतं की त्याचा बाप त्याच्या आईला गळा आवळून ठार मारतो आहे. पण हा मुलगा हे पाहतानाच प्रचंड घाबरलेला आहे आणि तो गपचूप झोपलेला होता. गपचूप म्हणजे तो घाबरलेला होता आणि त्याला काय करावं ते सुचत नव्हतं. आणि त्याच्यानंतर तो जो राकेश आहे त्यानं हत्या केली आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा त्यानं निर्णय घेतला होता. आणि मृतदेह त्यानं एका गोणीमध्ये भरला आणि सगळं ते मुल मुलगा ते सगळं पाहतो आहे. आणि आता विल्हेवाट लावण्यासाठी मग स्वामीनारायण मंदिराकडे तो जायला निघालेला होता आणि अंधारामध्ये मग त्यानं टू व्हीलर वगैरे काढली आणि तो निघाला होता. आता कसं आहे, हे पुणे आहे आणि पुण्यामध्ये रात्र असू द्या किंवा दिवस असू द्या, तिथं सगळीकडे रस्त्यावरती इकडे तिकडे लोकं असतातच. पण या बाबाच्या डोक्यामध्ये काही शिजत होतं माहीत नाही, पण तो गाडीवरती ती जी बॉडी आहे ते टाकून पोत्यामध्ये भरून तो निघालेला होता आणि नंतर तो सापडला आणि पोलिसांनी त्याला अटक केली होती. आता घरामध्ये वाद झाला, त्याच्यातनं हत्या झाली, हे कारण समोर आलेलं होतं. पण हेच कारण आहे का इतर कोणती कारणं आहेत हे तपासामध्ये समोर येईल. पण ही घटना आपल्याला प्रचंड काही काही शिकवून जाते, प्रचंड धडा देऊन जाते.
एक पती एक पत्नी मोलमजुरी करतायत, याचा अर्थ त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. त्याच्यामध्ये त्यांचा एक मुलगा आहे आणि त्याच्यामध्ये आता बाप काय करतोय, त्या आईची हत्या करतोय आणि मुलगा मात्र आता म्हणजे ज्याचा काही दोष नव्हता तो निष्पाप मुलगा या ठिकाणी अनाथ झालेला आहे. बाप जेलमध्ये गेला आहे, आई देवाघरी गेलेली आहे. ज्या मुलाला व्यवहार कळायचा होता, जग कळायचं होतं, तोच एवढ्या लहान वयात अनाथ झाला. ज्यावेळेस त्याला आईची गरज होती, वडिलांची गरज होती, त्यावेळेस आता तो एकटा पडलेला आहे. आणि मग हे सगळं करून त्या बापानं काय मिळवलं? आता हे मी का सांगतो आहे, तर बऱ्याच घरामध्ये वाद होतात, बऱ्याच घरामध्ये काहीतरी टेन्शन असतं, काहीतरी प्रॉब्लेम असतात, अडचणी असतात. पण त्या अडचणी प्रॉब्लेम इतक्या हावी होऊन देऊ नका, इतक्या मोठ्या होऊन देऊ नका की त्या वादाचं रूपांतर अशा पद्धतीच्या घटनांमध्ये होईल आणि त्या त्या घटनांचे दुष्परिणाम जे आहेत ते निष्पाप लोकांना भोगायला लागतील. आणि त्याच्यामुळे जरी काही वाद असतील, काही असतील तरी ते एक मर्यादेपर्यंत, आणि त्याच्यावरती जर वाद जायला लागले तर त्या ठिकाणी आपण पाठीमागे घ्यायचं, माघार घ्यायची किंवा त्या व्यक्तीपासून दूर थांबायचं. पण अशा पद्धतीचा विचारसुद्धा डोक्यामध्ये, म्हणजे हिंसाचाराचा विचारसुद्धा डोक्यामध्ये आणायचा नाही. बरं, आता तुम्हाला जर या घटनेबद्दलची काही अधिक वेगळी नवीन माहिती असेल तर ती सुद्धा कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.